नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अस्तरची बाही कशी अगदी फिनिशिंगनं शिवायची आणि तो कपडा जर फिसकत असेल तर कसा शिवायचा आणि अगदी वरती शिलाई दिसल्या नसल्या पाहिजे तर अशा पद् कशा पद्धतीने शिवायचं तर मी तर आज तुम्हाला दाखवणार आहे. तर बा इथं काय केलेलं आहे, मी अस्तर कट कटिंग करून घेतलेलं आहे. तर अस्तर काय केलेलं आहे, आतला भाग आणि बाहेरचा भाग कट करायचा असतो तर मी आतला भाग कटिंग केलेला आहे केलेला नाही आहे. तर फक्त मागल्या भागांनाच बाही कटिंग करून घेतलेली आहे. तर काय करायचं आहे, आणि मेन कपडा आहे तो आपला थोडासा एक्स्ट्राच कट करून घ्यायचा आहे, कधीही मापाने कट करून घ्यायचा नाही आहे, का तर शिवताना इकडं तिकडं होऊन जातो. त्यामुळं काय केलेलं आहे, मी ते एक्स्ट्राच कपडा कट करून घेतलेला, का तरी माझी शिवायची पद्धत आहे. तर इथं काय करायचं आहे, असं अशा पद्धतीने अस्तरचा जी बाही आहे ते आपण ह्याच्यावरती शिवून घ्यायची आहे. तर पाहू आपण तुम्ही पाहू शकता इथं मी काय केलेलं आहे, थोडासा एक्स्ट्राच कटिंग केलेला आहे कपडा. का तर काय होतं, कपडा इकडं तिकडं सरकतो आणि त्याच्यापेक्षाही आजकाल कपडे खूप नाजूक यायला लागलेले आहेत आणि त्याचं ब्लाऊज बनवताना खूप धागे निघतात आणि धागे निघून काय होतं मग मापामध्ये थोडंसं इकडं तिकडं होतं, मग वडून ताणून बसवणं मग ह्याचा काय उपयोग नसतो. हे पाहू शकता तुम्ही इथं की किती कपडा फिसकत आहे. तर हे फिसकण्यापासून वाचवण्या वाचलं पाहिजे आणि ब्लाऊज जरासं जास्त दिवस टिकलं पाहिजे. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, अस्तरपेक्षाही थोडासा जास्त कपडा कट करायचा आहे आणि तो कपडा कुठं ॲडजस्ट करायचा कसा करायचा मी तर दाखवते तुम्हाला. तर काय करायचं आहे, कटिंग करून झाले की अस्तरच्या कपड्यावरती दाबटीप द्यायची आहे, अस्तरच्या साईडने, मेन कपड्यावरती द्यायची नाही आहे. अस्तरच्या साईडला दाबटीप देऊन घ्यायची आहे काटाला आणि पुन्हा मग काय करायचं आहे, सरळ करायचं. तुम्हाला जर डार्क कपडा आहे त्यामुळे दिसणार नाही आहे शक्यतो, मी नंतर प्रयत्न करेन तुम्हाला फेंट कपड्यावर किंवा दुसरा कपडाही करून दाखवण्याचा धागा वापरून. तर इथं आता पुन्हा काय करायचं आहे, बाही सरळ करून घ्यायची आहे. तर बघा इथं ह्या अशा पद्धतीनं हे झालं की याला सरळ करायचं. तर इथं टिप देताना की ट्रिक काय आहे की आपण डायरेक्ट वरती बाहीला काटावर देतो, तर काटावर द्यायची नाही, तर काठपदर साडी असते किंवा डिझाईन असते तर त्या ह्याच्यामध्ये ज्या बारीक लायनिंग असते त्याच्यामध्ये शिलाई द्यायची, जेणेकरून ती शिलाई वरती दिसणार नाही, आतल्या आत जाईल आणि अगदी बाही फिनिशिंगने दिसेल. तर तुम्हाला दिसत असेल जे काठपदर साडीचं काटचं जे आहे तिथं मी त्याच्यामध्ये शिलाई चालवत आहे, का तर कसं आहे आपल्याला वरती दिसली नाही पाहिजे ती शिलाई. तर तुम्ही पाहू शकता इथे किती छान आहे, छान पद्धतीनं फिनिशिंग येते. तर तुम्हाला इथं डार्क कपडा असल्यामुळे नाही आहे दिसत, मी पुन्हा नंतर तुम्हाला मी दाखवेल. तर ह्या काटाच्या ह्याच्यामध्ये आपण शिलाई चालवायची आहे डिझाईनमध्ये आणि बारीक शिलाई चालवायची आहे, जेणेकरून वरती अजिबात दिसणार नाही आणि अगदी फिनिशिंगने दिसेल. आणि जो आपण आतमध्ये एक्स्ट्रा कपडा जो कटिंग केला होता जो फिसकतोय म्हणून तोही ह्याच्यामध्ये सापडून जाईल आणि अगदी व्यवस्थित बसून जाईल ते. का तर तो आतला कपडा आहे तो इकडं तिकडं का होईल हलणार नाही, अगदी छान फिनिशिंगनं तो बसून जातो. अशाच पद्धतीने ही तुम्ही दुसरीही बाही मी तयार करून घेत आहे. तर तीही सुद्धा मी बघा इथं एक्स्ट्रा कपडा ठेवूनच मी कटिंग करत आहे, का तर ब्लाऊज जास्त दिवस टिकावं हीच आपली आशा असते आणि आपल्याकडं कस्टमर आनंदानं हे ब्लाऊज घेऊन जावं की चला ठीक आहे छान ब्लाऊज बनला आणि टिकलंही छान, का तर आता ब्लाऊजची शिलाई भरपूर झालेली आहे.
तर इथं पण मी त्याच पद्धतीने करत आहे. अस्तरलाच आपण दाबटीप द्यायची आहे आणि अस्तरची दाबटीप झाल्यानंतर ना मग आपण वरती मेन कपड्यावरती वरती लगेच शिलाई मारायची नाही. मग अशी जसं सांगितलं त्याच पद्धतीनं तुम्हाला इथे सांगते की आपण काय करायचं आहे, जी शिलाई आहे ती इथं मारायची नाही आहे, वरती काटाची जी डिझाईन आहे त्याच्यामध्येच मारायची आहे. तर अशा पद्धतीनं हे तुम्ही केलं तर खूप छान फिनिशिंगनं ब्लाऊज तयार होतं आणि दिसायला खूप छान दिसतं. का तर वरती शिलाई वगैरे आली की अगदी असं दिसायलाही असं ओबडधोबड दिसतं आपलं काम. मग आपलं फिनिशिंगनं काम करायचं असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही करू शकता आणि खूप छान पद्धतीनं असं होऊन जातं. तुम्हाला इथं डार्क आहे त्यामुळे दिसत नाही आहे. मी दोन ते तीन वेळा रिपीट केलं ना तर म्हणशीला तुम्ही की सारखं काय रिपीट करते, खरं दिसेना झाले त्याच्यावरती शिलाई, तुम्हाला तो धागा दिसेना झाला आहे. मी कधी तर नंतर प्रयत्न करेन. तर आता म्हणशील की आहे अशी डायरेक्ट लावायची का नाही आहे लावायची का, तर मग अशी आपण सांगितलेल्या पद्धतीनं फक्त मुंड्याचा बाहेरचा आकार दिला होता. तर आता आपण काय करायचं, तो आतला आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं, आपल्या बाहीचं जे माप आहे ते टाकायचं किंवा आपलं कागदाचं जे कटिंग असतं ते सुद्धा टाकून त्याच्यावरती तुम्ही आखून कटिंग केलं तरीसुद्धा चालते. मी डायरेक्ट कपड्यावरतीच करते, तुम्ही तुमच्या पद्धतीनं करू शकता. तर मी काय करते इथं माझी आणखीन एक ट्रिक आहे की मी दोन्ही बाह्या एका वेळेला कटिंग करताना मी रिस्क घेत नाही आहे. आपल्याला थोडा एक मिनिट लेट झाला तर चालेल, परंतु असं पिनाने टक करून घ्यायचं आहे आणि आपलं जे काही माप आहे बाहीचं ते कमी जास्त झालं आहे का किंवा काय झालं आहे का आहे का बरोबर ते पाहायचं आहे आणि आपण इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथं काय केलेलं आहे मी मगाशी एक्स्ट्रा तुम्हाला सांगितल्या पद्धतीने मी एक्स्ट्रा कटिंग करते कधीही, थोडंसं अगदी परफेक्ट नाही कटिंग करत का तर फिसकतेला कपडा असतो, धागा निघून कमी होतो. मग मग इथं माझी बाही तयार आहे ती आठचे सहाची आहे, साडेसहाची, त्यामुळं मला इथं मी अठरा घेत आहे शिलाई सकट. मग अठरा घेतल्यानंतर इथं जे अठराचा जो सेंटर आहे किंवा साडेसतराचा सेंटर आहे तो मी घेऊन इथं मी सेंटर काढून घेत आहे आणि बाही अशा पद्धतीने मी ही तयार करून घेत आहे. का तर कसं आहे, मध्ये सेंटर काढायचा आहे मग पुन्हा आपला मुंड्याचा आतला आकार आखून घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीनं कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं बघा मी कपड्यावर डायरेक्ट आखून घेऊन कटिंग करत आहे आणि अशा पद्धतीनं बाही तयार केल्यावर खूप छान होतं, छान बाही बन बनते पण आणि ब्लाऊज पण तयार होताना छान होतं आणि चुकत नाही आहे शक्यतो करून की उलटं झालं सुलटं झालं, बाही इकडं बघावी तिकडं बघावी, कुठला भा भाग कुठं जोडावा असं जास्त बघा पाहावं लागत नाही, फक्त सरळ उलटा कपडा बघितला की झालं. आणि अशा पद्धतीनं तुम्ही bahi cutting करू शकता आणि बाही शिवून अशा पद्धतीनं खूप छान फिनिशिंगनं ब्लाऊज तयार होतं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर इथं मी काय करते बघा, पुढचा जो भाग आहे त्याला मी मार्किंग करते, कायम की लक्षात राहावं जोडताना की तो पुढचा भाग आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं कोणतंही मार्किंग करू शकता. आणि ह्या अशा पद्धतीने बघा बाही तयार होते, मागचा पुढचा भाग तयार झालेला आणि किती छान फिनिशिंगनं कटिंग झालेलं आहे पहा. का तर पिना लावण्याचा हा एकच उद्देश आहे की अगदी फिनिशिंगनं कटिंग व्हावं आणि हा सेंटर काढून ठेवायचा, म्हणजे काय होतं डायरेक्ट आपल्याला बाही लावायला तयार होते. पहा किती छान सुंदर पद्धतीनं बाही तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि जसं तुम्ही इथनं मागं सपोर्ट दिला तसाच आता इथून पुढे सपोर्ट करा. धन्यवाद.